धारदार शस्त्र बाळगून गावामध्ये दहशत माजवणारे आरोपी घेतले ताब्यात. नातेपुते पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मौजे फोंडशिरस, तालुका माळशिरस गावातील उमाजी नाईक चौकात हे इसम धार शस्त्रे हातात घेऊन दहशत माजवत असल्याबाबत गोपनीय बातमी मिळाल्यानं लागलीच माननीय प्रभारी अधिकारी महारुद्र परजणे यांच्या आदेशान्वये police Naik Rakesh Lohar, police constable Aslam Shaikh, police constable Ranjit Madne, Amol Banduke, police constable Navnath Chavan असं सरकारी वाहनानं सदर ठिक जाऊन त्यांना गराडा घालून पकडले व पकडलेल्या इसमांना त्यांच्या पंचासमक्ष नाव पत्ता विचारला. त्यांनी त्यांची नावं ओंकार राजेंद्र गोरे वयवर्ष वीस, रोहित शंकर पारसे वयवर्ष वीस, दोघे राहणार फोंडशिरस, तालुका माळशिरस, सोलापूर असे असल्याचं सांगून ओंकार राजेंद्र गोरे यांच्या हातात एक मोठी लोखंडी मूठ व पाते असलेले तलवार तसेच एक लोखंडी मूठ असलेला वाकडा कोयता मिळून आला. रोहित शंकर पारसे याच्या हातात अ, लाख मूठ असलेली लोखंडी कुकरी व लोखंडी मूठ असलेला रामपुरी चाकू असं धारदार शस्त्रे सदर इस्माच्या हातात मिळून आल्यानं ते शस्त्र पोलीस नाईक राकेश लोहार यांनी जप्त करण्यात आले. त्याबाबत फिर्यादी police constable Amol Dnyaneshwar Banduke, police अंमलदार, नातेपुते पोलीस ठाणे यांच्या फिर्यादीवरून नातेपुते पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे ऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस, शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचे कलम चार व पंचवीस प्रमाणे दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्यात आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. तसेच गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस नाईक राकेश लोहार करत आहेत.